प्रेसच्या माध्यमातून मी आज नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त तमाम अकोलेकरांना निमंत्रित करतो. येत्या नऊ ऑगस्टला सर्व अकोलेकरांनी या कार्यक्रमामध्ये जास्तीत जास्त सहभाग कसा नोंदवता येईल. खरं तर हा तालुका म्हणजे आदिवासी तालुका, म्हणून मी माझ्या भाषेशैलीत दोन वाक्ये बोलतोय. अकोल्यात ज्या आदिवासी माणसं आहात, मग आदिवासी माणसं असतील आहात, बिगरवादी वासी माणसं आहात, हे सगळ्यांनी अकोल्यात नऊ तारखेला जरी आपले घरी कामं चालू असली तरीसुद्धा हौसन आनंद उत्सव आपला सगळ्यांचा आहे, कोणाचे एके नेतेचा नाही. म्हणून तुम्ही सगळ्यांनी हे कार्यक्रमाला आला पाहिजे असा मा हात जोडून सगळे अकोलेकरांना, आदिवासी समाजाला कळकळीची विनंती आहे का हे आनंद उत्सवाचा आनंद घेण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी हे कार्यक्रमात सहभागी व्हा. ज्या ज्या गोष्टी आपल्याला हे कार्यक्रमाच्या माध्यमातून करणं शक्य आहे त्या आपण सगळे एकत्र येऊन करणार आहोत. कोणाचाही एकाचा उदो उदो आपण करणार नाही. आणि म्हणून हे कार्यक्रमात आपली सकाळची जी गाव गावात जो कार्यक्रम राहील तो कार्यक्रम उरकून आपण या अकोल्यात आलं पाहिजे असा माझ्या प्रेसच्या माध्यमातून सगळे अकोलेकरांना, आदिवासी बांधवांना विनंती करीत हो. आणि आमच्या हे कार्यक्रमामुळं अकोल्यातील जनतेला किंवा अकोल्यातील ज्या सरकारी दवाखाना आहात, हॉस्पिटल आहात, ज्या दुकानं आहात, त्यांना कुठलाही कार्यक्रमामुळे त्रास होणार नाही याचे आम्ही सगळे आदिवासी बांधव याचे नियोजनबद्ध करणार आहोत. आणि akole पोलीस स्टेशन अकोल्यातील पोलीस यंत्रणेवर आमचा पूर्णपणे विश्वास आहे की हे कार्यक्रमाला कुठेही गालबोट लागणार नाही. आम्हाला जो सहकार्य मिळणार आहे तो akole पोलिसांचा असेल, त्याच्यात कुठलीही आमच्या मनामध्ये शंका नाही आणि ते व्यवस्थित कार्यक्रम पूर्णपणे पार पाडून देतील एवढंच या ठिकाणी मी बोलतो.
त्या दिवशी आदिवासी दिनानिमित्त आमदार साहेब अं, ते सांगितलंय की नऊ ऑगस्टच्या दिवशी दारूबंदी राहणार म्हणून, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
चांगला निर्णय.
खरं तर जो आमदार साहेबांनी निर्णय घेतलाय त्यांनी प्रेसमध्ये असं सांगलंय का बा त्या दिवशी दारू बंद राहील, पण खरोखर मा त्यांचं अभिनंदन करीत हो आणि खरा अभिनंदन जेव्हा करील का तालुक्यातली पूर्ण ज्यावेळेस त्या दिवशी दारू बंद राहील ना त्यावेळेस खरा आनंद पाहिला ना माल होईल. आणि ही खरोखर त्यांनी मनापासून संकल्पना राबवली तर खरा आदिवासी समाज ते संकटातून दूर होणार आहे.
नऊ ऑगस्टच्या दिवशी सर्वच अं, राजकीय नेते एका स्टेजवर जेव्हा येतील तेव्हा कुठल्याही प्रकारची काही राजकारणाची काही भाषणं बोलली जाणार नाही असं त्या दिवशी पण आमदार साहेबांनी सांगितलंय, तर तुम्ही त्याच्यामध्ये काही स- सहभाग घेऊ शकता का?
खरं तर हे सगळी मंडळी एकत्र आली पाहिजे हे ठरवण्यासाठी आम्ही थोड्या वेळाने सगळे एकत्र जमणार आहोत आणि ते ठिकाणी जो काही निर्णय होईल तो आम्हाला सगळ्यांना मान्य राहणार आहे, त्याच्यात कुठलीही शंका राहणार नाही.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ऍपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्ट कडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काच बिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.